म्हणणं आहे तो तो
एकोणवीस वीस एकवीस बावीस आम्ही देखील लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी काम करत होतो. आता आपण जर का त्याच्यावर जात बसलो की
महिन्यापासून तुम्हाला पत्र लिहितोय, आठव्या महिन्यापासून. ही इतकी मोठी माहिती आहे का? का आमदारांना तुम्ही तुम्ही किती पैसे दिले आणि खासदार म्हणून मला किती पैसे दिले? हा म्हणजे आता August, September, October, November, December, जानेवारी, म्हणजे ही माहिती ऑगस्ट पासून भेटू शकत नाही एवढी ही म्हणजे म्हणजे क्लिष्ट माहिती माहिती आहे मला याचं. आणि हा विषय झाल्यानंतरच माझी आपल्याला नम्र विनंती आहे की पुढचे विषय घ्या. फक्त हा विषय आज क्लिअर करा की सहा पत्र लिहून ऑगस्टपासून पाठपुरावा करून तुम्ही मला किती पैसे दिले तेवढं तर सांगा. किती पैसे दिले, जनसुविधेत किती दिले, कशात काय दिले, काय, एवढी माहिती मला पाहिजे. कारण का जिल्ह्यामध्ये फिरतो, लोक विचारतात आम्हाला की तुम्ही काय करता खासदार म्हणून, तीस चौपन्नमध्ये तुम्हाला किती भेटले, पन्नास चौपन्नचे काय भेटले, आम्ही तुम्हाला ग्रामपंचायत भवन मागितले, तुम्ही काय करून राहिले, खासदार म्हणून काय तुमचं आहे. तर मला फक्त एवढं की तुम्ही सांगा ना मला की तुम्हाला तुम्ही मला किती पैसे दिले, बस इतकं सांगा.
सर, यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आपल्याकडे जिल्हा परिषद आणि नगर प्रशासन आहे सर. त्यामध्ये प्रशासक
अशा पद्धतीचं कधीच डिप्रेशन झालं नाही. तुम्ही काय सांगता आम्हाला?
आम्हाला किती आम्हाला किती निधी दिलाय असं आकडेवारी तुमच्या होते का?
आम्हाला हे सांगू नका, ते आम्हाला सांगू नका. डिप्रेशन झालं तो विषय विषय नाही.
तुम्हाला जर ऐकायचं असेल तर मग त्याच्यावर काही इलाज नाहीये. तुम्हाला जर ऐकायचं नाही तर त्याच्यावर इलाज नाहीये.
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा झिरो दिले म्हणून.
झिरो दिले त्याच्यामुळे जो निधी दिला, एक मिनिट, जो त्याने एक मिनिट जो काही निधी देण्यात आलेला आहे तो तुमच्या लोकसभा क्षेत्रातच त्या ठिकाणी दिलेला आहे.
नाही नाही ते नाही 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 लोकसभा क्षेत्रात दिला हे असं नाही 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 असा विषय नाही, विषयच नाही, विषय नाही, विषयच नाही, विषय सर्व मान्य आहे मला, सर्व मान्य आहे.
त्याच्यामुळे ज्या ठिकाणी देण्यात आला ते तुमचे मतदार नाही असा विषय नाहीये. तुमच्या लोकसभा क्षेत्रातच त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी राहिली गोष्ट तुम्ही सांगितलं निधीचा, आता आपण जर का त्याच्यावर जात बसलो की
तुम्हाला पैसे भेटले का? तर इतर खासदारांना प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यामध्ये भेटले, कमी जास्त प्रमाणात भेटले. जे विरोधातले आमदार खासदार आहेत त्यांना कमी भेटले. तर तुम्ही तुम्ही विषय फिरवून राहिले, तुम्ही प्लीज विषय फिरू तुम्ही विषय फिरवू नका.
कडे आम्ही फॉलोअप करतो सर. सर, एक्झॅक्टली.
तुम्ही नाही नाही असं राऊंड राऊंड गोल गोल नका फिरू तुम्ही, प्लीज. तुम्ही गोल गोल विषय फिरवू नका. फक्त तुम्ही इतकं सांगा की मला किती पैसे दिले आणि आमदारांना किती दिले.
खासदार साहेब, मी उत्तर देतो याचं.